अखिल भारतीय मराठा महासंघ आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्टच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये हा समारंभ पार पडला. शिक्षणातील भविष्यकालीन आव्हानं याबद्दल सांगलीच्या अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अखिल भारतीय मराठा महासंघ आणि मराठा स्वराज भवन ट्रस्टच्या वतीनं दहावी आणि बारावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. उल्लेखनीय यश मिळवलेल्या एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्पर्धा परीक्षेत पहिल्या प्रयत्नातच यश मिळेल असं नाही, पण जिद्द सोडू नये आणि प्लॅन बीचाही विचार केला पाहिजे, असा सल्ला सांगलीच्या अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख यांनी दिला. पालकांनी विद्यार्थ्यांवर आपलं मत न लादता त्याच्या आवडीला प्राधान्य आणि प्रोत्साहन द्यावं, असं देशमुख यांनी सांगितलं. यावेळी शशिकांत पाटील आणि वसंतराव मुळीक यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला चंद्रकांत चव्हाण, प्रकाश पाटील, सी एम गायकवाड, विजय कोकाडकर, डॉक्टर विद्या साळुंखे यांच्यासह गुणवंत विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.